Good morning.
नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Amit Patilच्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सकाळी छानसा असा पाऊस पडत आहे. पावसाच्या वातावरणात सगळे चांगले छानसं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये काहीतरी छानसा असा चविष्ट पदार्थ करण्याची प्रत्येकाला इच्छा होते. आज आपण करणार आहोत चविष्ट लज्जतदार बटर काजू मसाला. त्यासाठी घेतले आहेत एक वाटीभर काजू. गरम तेलामध्ये ते आपण छानसे गुलाबी रंगावर फ्राय करून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्याच्यात काजू सोडायचे, जेणेकरून छानसे असे रंग गुलाबी रंगावरती छानसे परतले जातात. ते दिसतच ते आपल्याला छानपैकी तळले गेलेले आहे. मी तळलेल्या काजूमध्ये थोडं पाणी टाकते, ते मऊ होऊन जातात या कारणासाठी. आपण काय काय इंग्रेडियंट्स घेतोय ते आपल्याला कांदा, टमाटा, लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, बटर आणि भिजवलेले काजू, तळून भिजवलेले काजू. आपण सगळं चॉपिंग बोर्डवर ते बारीक करून घेतलेलं आहे, कट करून घेतलेले आहेत वस्तू. ते आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. गॅस चालू करून आपण त्याच्यात टाकणार आहोत सर्वांना आधी बटर. बटर थोडं गरम झाल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत कांदे. कढईत बटर टाकून घेतलेलं आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत कांदे, टोमॅटो, आपण हे सगळे पदार्थ कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. 2च मिनिट आपण फक्त कलकवणार आहोत मंद आचेवर. जिरं, साखर, लाल चटणी, धणा पावडर, हळद, आपला घरगुती मसाला, मीठ, थोडं हिंग. थोडं तेल गरम करते, त्यात टाकले आहे मी थोडं बटर. दोघे गरम झाल्यानंतर मिक्सरमध्ये सगळं मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे.
काही वेळ आपण हा मसाला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तेल सुटेस्तोवर हा मसाला आपण फ्राय करणार आहोत.
संपूर्ण मसाल्याला छानसं तेल सुटलेलं आहे. सर्व ते मसाले टाकून छानसं त्याचं मिश्रण मी करून घेतलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत तळलेले काजू, ते पाण्यात भिजवलेले होते म्हणून. ते पाण्यात भिजवलेले काजू आपण टाकतो मसाल्यामध्ये भिजवून, कारण ते मऊ मुलायम आणि मऊसूत होतात. भाजीमध्ये खाताना आपल्याला असे कडकन लागत नाही. सर्व काजू व्यवस्थित मिश्रणात घालून घ्यायचे आहेत. थोडं पाणी गरम करून ठेवायचं आहे. आपण मीठ वगैरे सगळं घेतलेलं आहे. 5-10 मिनटं मसाल्यात छानशी अशी फ्राय झाल्यानंतर आपण त्यात पाणी टाकणार आहोत. थोडा मी गॅस फुल करते. अशा लोखंडी कढईमध्ये भाजी करायचं कारण एकच की त्याची चव खूप छान उतरते भाजीला, त्यासाठी. त्यात आपण आता टाकणार आहोत भिजवलेल्या काजूंचं गरम पाणी. पाणी जास्त नाही घ्यायचं, पाणी एक वाटीच्या अंदाजानेच घ्यायचं.
काजूचं गरम पाणी टाकून ही भाजी आपली आता तयार होणार आहे.
काजूची भाजी तयार.
झाली चविष्ट भाजी तयार. चविष्ट लज्जतदार बटर काजू मसाला तयार आहे. मैत्रिणी एकदा करून बघा आणि कमेंट्समध्ये मला रिप्लाय द्या कशी झाली काजू मसाल्याची भाजी.
तेल सुटवलं.
ही रेसिपी वापरून बघा.